कधी झालं?
काल अं, रात्री झालं.
मला काल रात्री का नाही कळवलं मग?
अहो, त्या टायमाला आम्हाला कसं सुचलंच नाही काय, अं, आमचं डोकंच चालत नव्हतं, म्हणून मग अं, आज म्हणलं तुम्हाला कळवू असं.
चला मग बघू.
चला.
काय झालं होतं आता मला व्यवस्थित नीट नीट सांगा की.
हम्म. सगळे लोक झोपले होते. घरात शांतता पसरली होती. वातावरणात सगळीकडे शांतता होती. अशा शांत वातावरणात याचं अचानक चालू झालं.
काय?
आ ओ
हा?
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
असं असं तो करत होता रात्री आणि त्याच्यामुळं आम्ही सगळे घाबरलो अचानक. आणि आता सध्याला त्यांच्या घरच्यांना आम्ही गावी पाठवलंय. म्हणलं त्यांच्या घरच्यांना ताण नको द्यायला. महाराज, तुम्हाला काय लागेल ते घ्या. बोंबी, अंड, मटन, चिकन, परत ते लिंब, मिरच्या, जे काय पाहिजे ते घ्या, भावला फिवला, पण तेवढा आमच्या मित्राला नीट करा, कारण अं, ते असा येड्यागत करायला आहा उहू करत होता आणि कुठल्या तरी बाईचं नाव घेत होता.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
कोणती बाई?
अं, तसं तर काय बोलला नाही, पण त्याच्या बोलण्यातनं मला एवढं कळलं की कुठल्या तरी बाईनं शंभर टक्के त्याला झपाटले.
बरोबर.
त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला आणू आपण, काय असेल तो सोक्ष मोक्ष लावू आणि त्याचा आळाबांधा करू.
आलं माझ्या लक्षात.
चला चला पुढं.
A few moments later.
अजून काय बोलत होता देव?
अजून अं, तो म्हणत होता की ते कपड्यावर जीएसटी, वस्तूवर जीएसटी, हागायला जीएसटी, मुतायला जीएसटी,
हम्म. हा.
खत्म,
सगळीकडे जीएसटी लावायला लागलेत. आणि क- रात्री बारा वाजता अं, बातम्या बघत होता आणि बातम्या बघितल्यापासून अचानक असं येड्यागत करायला लागलाय, झपाटल्यागत.
bye bye, tata, good bye, गया.
काय माहित असं काय झालंय, बघा बरं काय असेल ते करा.
लय वेळ झालाय, लवकर बोलायला पाहिजे होतं मला तुम्ही. आत्ता बोलवताय हे आता आपल्या हाताच्या बाहेर गेलेलं आहे प्रकरण.
मग आता हा का, मग आता काय करायचं?
आता काय करायचं मी सांगतो. आता मला याचं दुखणं कळलेलं आहे. तुम्ही आता ताबडतोब एक काम करा, लगेच रिझाईन लेटर टाईप करा किंवा
हा हा हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लिहा किंवा मेल काही करा.
हा.
ह्याचा जीएसटीचा आपला हे टॅक्स जातो का? टॅक्स ह्याचा
जातो जातो.
कैसा लगा मेरा मजाक?
जातो ना टॅक्स? कंपनीला मेल करायचा, रिझाईन लेटर लिहून टाकायचं.
हा हा
रिझाईन लेटर लिहा आणि शेवटला खाली लिहा ओम निर्मलाय नमः. हा सुटलाच मग त्यातनं.
हा, चालतंय चालतंय.
एवढं काम करा.
कौन है ये लोग?
ठीक आहे ठीक आहे, आम्ही आजच्याच करून टाकू.
हम्म.
कहां से आते हैं?
सांगा याला घरी बसायला, तवा निर्मला सोडल त्याला.
मारो मुझे मारो.
चालतंय चालतंय.
एकच पर्याय, एकच पर्याय.
ठीक आहे ठीक आहे. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. ह्या टॅक्सच्या विळख्याखाली सामान्य माणूस आम्ही दबून गेलोय रे. हे निर्मला, तू अशी कठोर कशी झाली सांग ना ग. बाबा, आठवलं मला, ह्याच्या घरातले म्हणत होते की निर्मला नावाची कोणतरी बाई आहे, कारण तो रात्री निर्मला निर्मला असं नाव घेत होता.
हम्म.
हा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. मेरी कश्ती डूबी थी जहां जहां टैक्स कम था.
मर के भी न वादा अपना तोड़ेंगे.